मला समजत नाही की मी काय करू. महाराज म्हणाले, थोडं सविस्तर सांगा म्हणजे माझ्या लक्षात येईल. ती म्हणली, बाबा पहिल्यापासून सांगू का रात्रीपासून सांगू? महाराज म्हणले, पहिल्यापासून सांगू. तुम्हाला पहिल्यापासून ऐकायचंय का रात्रीपासून ऐकायचंय? पहिल्यापासून ऐकायचं असेल तर अजून एक घंटा कीर्तन चालेल. नको नको, तुमची बेजारी करत नाही. तिनं सांगितलं ते ध्यान देऊन ऐका. बाबा, मी मोठ्या सदन घरी जन्माला आले. माझे आई बाबा खूप चांगले होते आणि माझं लग्न एका राजाशी करून दिलं. मग काय तर सगळा संसार जिंकला, काहीच कमी नाही ना, राणी झाली मी. आणि राजा माझ्यावर इतकं प्रेम करायचा, थुंकायचं म्हणलं की हात पुढं करायचा, एक मिनिट विसरायचा नाही. पण बाबा, राजापेक्षा प्रधान दिसायला चांगला होता आणि माझ्या बुद्धीत माती पडली. मी प्रधानाच्या आणखीन जवळ जवळ जात राहिले, त्याला बोलत गेले, हसत गेले, खायला देत गेले, अंगलट करत गेले आणि हळूहळू प्रधानाच्या आहारी गेले. वेळ कसा असतो पहा. आणि त्या प्रधानानं सांगितल्यावरून मी राजाला विष खाऊ घातलं आणि राजा देवाघरी गेला. मी त्याच्याबरोबर संसार करू लागले, प्रधानाबरोबर. दुसऱ्याच दिवशी त्याला साप चावला, तोही देवाघरी गेला. पोटात बाळ होतो माझ्या, मी टाकून दिलं ते. दिसायला सुंदर असल्यामुळे मोठ्या शहरामध्ये गेले आणि वेशेचा व्यवसाय केला. हजारो लोक आले माझ्याकडे. वीस पंचवीस वर्षाचा काळ निघून गेला. दिशा चुकली बाबा, दिलं राजाला आणि झाली वेशा. काय माझ्यावर वाईट वेळ आली. एके दिवशी आमचं पाप कर्म झालं एका मुलाबरोबर आणि मी सहजच त्याला विचारलं, का रे बाबा तुझं लग्न बिग्न काही झालं की नाही? तू रडायलाच लागला. तुम्हाला काय सांगू वेशे तुला, अगं मी राजाच्या पोटचा आहे, मी राजपुत्र आहे, राजबिंडा आहे, पण माझ्या आईच्या डोक्यात माती पडली, चांडाळी निघाली, कुलटा निघाली. तिने माझ्या बाबाला विष खाऊ घातलं, माझा बाबा देवाघरी गेला. मग ज्या प्रधानाबरोबर राहिली त्या प्रधानाला साप चावला. त्या चांडाळीने मला रस्त्यावरती टाकून दिलं. कुठेही माहित नाही, पण मला जगात कोणीच नाही, माझं कुणी नाही इथे, म्हणून मी काम धंदा करतो आणि तुमच्यासारख्या वेशेकडे येतो. ऐकणारी कोण होती खरं सांगा? आई. अशी वेळ असते. मोठ्यानं गळा काढला तिनं, बास बास बोलू नको बाबा, ती चांडाळी मीच आहे. मग एकमेकाचे तोंड पाहणं बंद झाले. अरे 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 काय पाप करून बसलो आपण वेळेत, ध्यान नाही राहिलं आपल्याला. आता जगू नये आपण या पृथ्वीवरती. लाकडं टाकली, सरण रचलं, आम्ही पेटून घेतलं स्वतःला. मोठ्यानं आवाज येऊ लागला आमचा, लोक धावले आम्हाला वाचवायला. त्याच्यात मुलगा मेला, मी वाचले. वेळ आणि ज्या लोकांनी मला वाचवलं ते लोक रोज माझ्या कमरात एक लात घालतात, कारण त्यांना सगळी कहाणी माहीत झाली माझी. आणि मग आज असंच मारलं बाबा मला. आणि मग माझ्या आत्ता डोक्यात प्रकाश आला की वेडे, तुला काय कमी होतं? राजाची राणी होतीस, तुपाचे डब्बे घरी भरलेले होते हजारांना, आज ताक विकायला निघालीस. आणि या विचाराच्या तंद्रीत मी खाली पडले बाबा, मला मरणही येत नाही, मी कशी मुक्त होऊ शकते, माझ्यावरचा काळ कसा बदलू शकतो? महाराजांनी सांगितलं चिंता करू नकोस. गळ्यातली माळ काढली, तिला सांगितलं म्हण रामकृष्ण हरी पांडुरंग हरी रामकृष्ण हरी. काळवेळ नाम उच्चारिता नाही चिंता करू नको, देवाचं भजन कर. भजन करत करत तिचा अंतकाळ आला. यम नाही विष्णूचे दूत आले, भगवंताच्या समोर तिला उभी केलं. देवाने विचारलं काय पाहिजे तुला? तिने सांगितलं भगवान, आयुष्यात लय माणसं जन्माला येते पण रस्ता सापडत नाही. ज्या रामकृष्ण हरी मंत्राने मी तुझ्या पायाजवळ आले प्रभू, ते नाव मी युगे नियुगे घेतलं पाहिजे. आजही ती सत्य लोकात राहते आणि भगवंताचं भजन करते. हे लोक सत्यात जगलेले आहेत, म्हणून कोणताही काळ आला तरी त्यांचं वैभव कधीच कमी होणार नाही. ते सत्तेत नाही गेले. कुठं नाही गेले? हा, ते सत्याकडे गेले. जे सत्तेत गेले त्यांचं कोणी पूजा करत नसतं, मात्र जे सत्याचा स्वीकार करतात भगवंत त्यांचं सगळं करत असतो. ते नाव अतिशय गोड आहे, अमृतापेक्षाही गोड. जोरात टाळी वाजवून सगळेजण म्हणा विठोबा. तिसरं चरण काय सांगून गेलं आपल्याला? त्रासिले दारिद्र्य, दोष झाला खंड. किती पाप्यातलं पापी जरी माणूस असला ना, कीर्तनामध्ये सगळे दोष निघून जातात. येणे काळे पिंड पुनीत झाला. इथे राहिल्यामुळं आपला देह चांगला होतो. संतांच्या मागे चालत जा, पायथी मागे चालत जा, त्यांच्या पायी फार ताकद असते संतांच्या पायी. बाळूमामाची भक्ती करताय ना, मंदिर बांधा, आराधना करा, पूजा करा, तुम्हाला खात्रीने सांगतो त्यांच्या पायी तुम्हाला काही कमी पडायचं नाही. रिद्धी सिद्धीचा दाता आहे बाळूमामा. गजानन बाबा तसेच आहे, माऊली तसेच.